फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house Sachin construction Pol builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये देवगड तालुक्यातील पडेल मंडलकडे सर्वाधिक लक्ष असणार आहे देवगड तालुक्यातील, कारण चार जिल्हा परिषद सदस्य आणि आठ पंचायत समिती असणारा हा पडेल भाग आहे. भाजपाचा पडेल मंडल, ज्याच्यामध्ये पूर्णतः जबाबदारी असेल ती पडेल मंडलचे तालुकाध्यक्ष असणारे आपले महेश नारकर यांच्यावरती. आपल्यासोबत आहेत महेशजी नारकर आणि त्यांच्यासोबतच असणारे आपले माजी सभापती पंचायत समितीचे रवी पाळेकर. महेशजी, काय सांगाल, कशा प्रकारे तयारी सुरू झाली आहे? अर्ज छाननी आता झाली आहे, खरं म्हणजे आपले उमेदवार तर निश्चित आहेतच, कशा प्रकारे पुढची तयारी सुरू केली आहे, काय सांगाल?
नमस्कार. येणाऱ्या पाच फेब्रुवारीला होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी प्राथमिक स्वरूपाची सर्व तयारी आमची झालेली आहे. आपला राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे इच्छुकांची गर्दीसुद्धा मोठ्या प्रमाणात होती. त्या अनुषंगानं आता आमच्या चारही जिल्हा परिषदमध्ये रा भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नक्की होऊन फॉर्म भरून त्यांची पहिली प्रक्रिया पार पडलेली आहे. कालच छाननी पण झालेली आहे. आमचे सर्व अर्ज वैध ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर आमच्या आठ पंचायत समिती चार जिल्हा परिषदमध्ये येतात. त्या अनुषंगाने एक सीट शिवसेना शिंदे यांच्यासाठी मंचे पंचायत समिती सोडलेली आहे. बाकी सर्व ठिकाणी भाजप म्हणून सर्व उमेदवार आमचे लढत आहेत.
आपण बघितलं तर सात पंचायत समिती सदस्य आणि आमचे आपल्या बघितलं तर आपण चार जिल्हा परिषद सदस्य, ह्या संपूर्ण सर्वांना निवडून आहे. त्याच्यासोबतच महायुती असल्यामुळे साहजिकच आहे की मंचे पंचायत समिती सदस्य जे असतील विलास साळसकर शिवसेनेत, त्यांनासुद्धा निवडून आणण्याची जबाबदारी आपल्यावरतीच असणार आहे. कशा प्रकारे हे आपण आव्हान पेलत आहे?
सर्वप्रथम आपले या जिल्ह्याचे लाडके खासदार आणि निवडणूक ज्यांच्या आम्ही नेतृत्वात लढतो आहे ते आमचे लाडके राणेसाहेब, त्यानंतर प्रदेशाध्यक्ष आणि आमचे लाडके पालकमंत्री साहेब यांच्या नेतृत्वात आणि मार्गदर्शनात ही पूर्ण निवडणूक आम्ही लढवत आहोत.
सर्व निवडणुकीस पूर्ण आम्ही मतदारसंघामध्ये विकासाची कामं मोठी मोठी आम्ही केलेली आहेत. जे जनतेचे प्रश्न होते ते आम्ही पालकमंत्र्यांच्या माध्यमातून पूर्ण सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि विकास या एकाच मुद्द्यावर आम्ही ही संपूर्ण निवडणूक लढवत आहोत. कारण आम्ही प्रत्येक गाव आणि प्रत्येक गावातील प्रत्येक बूथपर्यंत आम्ही पोचलेलो आहोत. त्यांचे विकासाचे प्रश्न आम्ही बऱ्यापैकी आम्ही सोडवलेले आहेत. विकास निधी आम्हाला पालकमंत्र्यांनी कुठल्याही प्रमाणात कमी केलेला नाही. त्यामुळे जनताच आज वाट बघत होती की केव्हा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका येत आहेत आणि आम्ही पालकमंत्र्यांच्या विचार विचाराशी आम्ही ठाम राहून त्यांच्या त्यांच्या केलेल्या कामाला आम्ही न्याय कधी देतो यासाठी सर्व जनता आतुरतेने वाट पाहत आहे.
महेशजी, काय सांगाल, पालकमंत्र्यांनी खरं बघितलं तर देवगड हा संपूर्ण तालुकाच बघितला तसं बघितलं तर दुर्लक्षित असा होता. अगदी निसर्गानं भरभरून दिलेलं असून सुद्धा हापूस आंब्याला फक्त बघितलं तर फक्त मागणी इथं भरपूर असते, परंतु त्या दृष्टीने बघितलं तर विकासात्मक कामांच्या दृष्टीने असेल म्हणा किंवा tourism ह्या अँगलने असेल म्हणा, बघितलं तर हा तसा दुर्लक्षित असलेला तालुका होता. परंतु पालकमंत्र्यांनी एक वेगळ्या दृष्टीने याच्याकडे पाहिलं देवगड तालुक्याकडं आणि विशेषतः ह्या पडेल भागाकडे बघितलं तर एक चेहरा मोहरा बदलण्यासाठी त्यांनी एक वेगवेगळे उपक्रम जे काय आहेत ते प्रत्यक्ष राबवायला सुरुवात केली आहे. त्याबद्दल काय सांगाल, कुठले कुठले उपक्रम नेमके सांगाल तुम्ही?
अगदी खरं आहे की या भागात आम देवगड तालुका विकासाच्या दृष्टीने खूप मागासलेला होता. आमचा पडेल भाग तर अतिशय विकासाच्या दृष्टीने मागे राहिलेला होता. पण आत्ताच्या पालकमंत्री साहेबांनी, नितेश राणे साहेबांनी जो विकासाचा धडाका लावलेला आहे त्या अनुषंगाने अगदी आप आज आपण तुम्ही येताना सुद्धा बघितलं असेल, तरळा विजयदुर्ग रस्ता असेल, <clears throat> आज क आपला विजयदुर्ग किल्लासुद्धा म
आरमार सृष्टी.
आरमार सृष्टी असेल, त्यानंतर रोरो बेट बोट सेवेचं जे त्यांचा संकल्प होता तोसुद्धा पूर्णत्वाच्या दृष्टीने गेलेला आहे. काही तांत्रिक दृष्टीमुळे थोडासा विलंब झाला आहे, पण ते काम जवळपास सगळं पूर्ण झालेलं आहे. त्या अनुषंगाने ते सौंदाळे येथे आज मत्स्य कृषी कॉलेज होत आहे. हे सगळे विकासाचे एकदम म्हणजे त्यांच्या दृष्टीने जे महत्त्वाचे प्रकल्प होते त्यांनी त्याच्यासाठी निधीची तरतूदही करून आज सगळे मार्गी लावलेले आहेत आणि नुसते मंजूर नसून ते आज जवळपास त्याची कामंही चालू झालेली आहेत. हे सर्व पडेलमधली आमची पूर्ण जनता पाहत आहे आणि यासाठीच आज सगळी आत्ताच नुकत्या झालेल्या विधानसभेतसुद्धा पडेल मंड पडेल मंडलमधून आमदार नितेश राणे साहेबांसाठी खूप मोठ्या चांगल्या प्रमाणात उत्साही प्रमाणात लोकांनी मतदान केलेलं आहे. तसेच आमचे चार जिल्हा परिषद सदस्य आणि आठही पंचायत समिती आमच्या नक्की निवडून चांगल्या मताधिक्याने येणार.
आपल्यासोबत आहेत माजी सभापती रवी पाळेकर. रवीजी, काय सांगाल, कुठल्या मुद्द्यांवरती आपणास विश्वास वाटतोय की मतदार जो विधानसभेला त्यांनी विश्वास दर्शविला, लोकसभेला विश्वास दर्शवला, त्याच पद्धतीनं या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भाजप आणि शिवसेना महायुतीच्या मागे राहू शकते, काय वाटतं?
खरं म्हणजे <clears throat> Niteshji राणेसाहेबांच्या माध्यमातून ह्या भागाचा विकास खऱ्या अर्थानंच खूप जोरात चालू झालेला आहे आणि नितेशजी राणेसाहेब आणि कार्यकर्ता याच्यामध्ये जो संवाद साधणारे जे कार्यकर्ते होते त्यांची खऱ्या अर्थाने आज निवडणूक आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की सर्वसामान्य गावातल्या एखाद्या एका एका व्यक्तीचं जेव्हा आम्ही काम नितेश साहेबांच्या माध्यमातून पालकमंत्री असताना ते किंवा आमदार आहेत म्हणून आम्ही जे करून घेतो, त्यांची सर्वसामान्य जनतेत आता अशी प्रतिक्रिया आहे की आम्ही समजा एक उदाहरण तुम्हाला सांगतो की बंड्या नारकर आता आहेत, त्यांची मिसेस आता जिल्हा परिषद फणसगाव पोंभुर्ले जिल्हा परिषदमधून लढतोय, परंतु ह्या गावातले जे लोक आहेत, सर्वसामान्य लोक आहेत, ते ह्या झेडपीतले सर्व लोक महेशजी नारकर, बंड्या नारकर यांच्याकडे येतात आणि सर कामं देतात आणि ते साहेबांच्या माध्यमातून कामं सोडून घेतात. खऱ्या अर्थानं आज त्यांना पोच पावती देण्याची वेळ आलेली आहे. तर सर्वसामान्यांचं हेच मत आहे की आम्ही आत्ता जे कार्यकर्त्यांना मत द्यायचं आहे ते मत देऊन आम्ही सर्वसामान्यांसाठी जे के ह्या कार्यकर्त्यांनी तळागाळातले केलेले उपकार आहेत ते परतफेड करण्याची खरी म्हणजे गरज आहे. कारण पालकमंत्री किंवा आमदार किंवा मंत्री आणि सर्वसामान्य कार्यकर्ता किंवा ग्रामस्थ यांच्यामधलं जे कोऑर्डिनेशन आहे, कोऑर्डिनेशन जे करतो, मध्यबिंदू आहे, तो आज सर्वसामान्य माणूस निवडणूक लढतो आहे. आणि याला एकदा विजयी करून खऱ्या अर्थाने नितेश साहेबांना हेच आम्हाला दाखवून द्यायचं आहे की आम्ही खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी आणि तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत.
महेशजी, बघितलं आपण तर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक लीड जे दिलं होतं पालकमंत्री नितेश राणे यांना विधानसभेच्या इलेक्शनला, ते तुमच्या पडेल मंडळातीलच मतदारसंघ होता. आता स्वतः जसं म्हणाले पाळेकर की कार्यकर्त्यांचीच ही निवडणूक आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वाधिक लीड असणारा मतदारसंघ जिल्हा परिषदचा पडेल मंडलमधीलच असेल आणि तो असलाच तर कुठला असेल?
माझ्या दृष्टीने चारही मतदारसंघ हे माझ्यासाठी सारखेच आहेत, पण त्याही दृष्टीने बघायला गेलं तर आम आम आपलं लाडकं नेतृत्व नितेशजी राणे साहेब यांना सर्वांनीच भरभरून मतदान केलेला पहिला मतदारसंघ जो जिल्ह्यात एक नंबरचा मतदारसंघ ठरला तो पडेल. पडेलच्या दृष्टीने आज सर्व कार्यकर्ते जे अगदी काही प्रमाणात विरोधकही असतील ते सर्व आमदार नितेश राणे म्हणून आणि या भागाचे आणि पालक जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांच्याशी स्वतः सगळ्या दृष्टीने कनेक्ट आहेत आणि याचा रिझल्ट आपल्याला येणाऱ्या निवडणुकीत दिसून येईल, जो शंभर टक्के मी विश्वासाने सांगतो की जिल्ह्यात एक नंबरच असेल.
तर हे होते पडेल मंडल ता भाजपा तालुकाध्यक्ष महेश नारकर आणि माजी पंचायत समिती सभापती देवगडचे रवी पाळेकर. या जोडीने असं मत व्यक्त केलेलं आहे की पालकमंत्री नितेश राणे यांनी पडेल मंडलमध्येच नव्हे तर संपूर्ण देवगड तालुक्यामध्ये, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा आणलेली आहे. दुर्लक्षित असा राहिलेला पडेल भाग जो देवगड तालुक्याचा होता त्याला विकासाच्या मार्गावरती आणून सोडण्याचं काम पालकमंत्री नितेश राणे यांनी केलेलं आहे आणि ह्या विकास गंगेमध्ये येथील मायबाप जनता आणि मतदारसुद्धा सामील झालेले आहेत आणि त्याचंच फलित म्हणून पडेल विभागातील संपूर्ण चारही जिल्हा परिषद आणि शिवसेनेचा एक पंचायत समिती सदस्य आणि भाजपाचे सात सदस्य असे एकूण आठही पंचायत समिती सदस्य हे युतीचेच विजयी होणार आहेत आणि त्यासोबतच जिल्ह्यातील सर्वाधिक लीड असणारा जिल्हा परिषद मतदारसंघसुद्धा पडेल भाजपा मंडल कार्यालयाच्या कक्षेतीलच असेल. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधू news, देवगड, sindhudurg.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.